हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज एक आपल्या नवीन दिवसाची सुरुवात होत आहे. तर मी आजच्या दिवसात तुम्हाला सेंटरिंगविषयीची माहिती देणार आहे. तर चला पाहूया.
तिकडं सगळं शेत फुल भरून खाली आलं इकडं आपल्या इकडं. आज डे फोर हे आपलं काल झाकून झालेलं आहे. तर आज आपण तिकडचं झाकायला घेतलेलं आहे. आज इकडचं कंप्लीट करायचं आपल्याला. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ गाळे. पाहू जिना झाला तर जिना पण. अरे ऊपर गिला है, ऊपर कैसे सीधा करेगा? गिला है ना ऊपर.
ते पलीकडचा गाळा आहे.
हा ह्यो आहे असा. हा ह्यो जसा घातलाय तसाच घालायचा. ह्यो परत तिकडसारखा. सुनील गुड मॉर्निंग.
पट्टी जोडावा, पट्टी जोडावा.
कुठली पट्टी जोडायची? हां हां
टॉप लावायचा.
टोप्या लावून घ्यायच्या.
द्या टॉपे द्या.
त्याच्यात दोन हातोड्या होत्या ना पिशवीत.
मुंडा द्या आम्हाला दे.
त्या इकडे
टोपे मुंडा दे.
खेळ सर्व करतो ना. एवढ्या खेळात काय होणार आहे? एवढ्या छोट्या खेळात काय होणार आहे? चार गाळे नाही व्हायचे.
अरे टोपे मुंडा द्या.
वो छोटा छोटा वाला मुंडा लेके आएगा इधर का? देख छोटा वाला मुंडा लेके आएगा इधर का? हाँ हाँ तो दो ही लगता है. हाँ वो पट्टी साफ कर दे. वो छोटा वाला मशीन लगा दे. छोटा मुंडा एक दो लगेगा और एक दो मुंडा लगेगा छोटा वाला. पाहू शकता खेळे सर्व करतो. खेळे सर्व करून वरती आपल्याला प्लेट टाकायला खेळे घेऊन जायचे. चंद्रेश आणि मी दोघं जण इथं खेळे सर्व करतो. प्लेट फसली नहीं निकल रहा है का वैसा? हाँ क्या कर रहा है तू?
मुंडा खोल रहा हूँ.
ये गाले का मुंडा छोटा वाला मुंडा है ना, वो उधर ही रखने का, लेके जाने. हाँ लो फटाफट लो ऊपर, ये पूरा मुंडा ऊपर जाने दो, ये पट्टी ऊपर जाने दो. चलो फटाफट फटाफट. हे बघा खोलला, इधर भी मुंडा आहे. पाहू शकता पाणीच पाणी, पावसाने एवढं पाणी झालं ना, पाऊस सारखाच चालू आहे. काल मटेरियल आणलं होतं, गाडी फसली खडीची, इथंच खाली केली. ती पलीकडे आलेली ती तिथंच खाली केली. इकडनं जे सी बी घातला होता. आपल्या एच बीच्या रिंगा शिल्लक राहिलेल्या आहेत काही. चंद्रेश मुंडे वरती घेतोय गाळ्यामध्ये. तर अशा प्रकारे इथे मुंडे लावून घेतात. वरती पाऊस येतोय.
पावसाचा वेळ लागलेला आहे.
पाऊस तर लय येतय.
सुगी सुगी कंपनीचे मालक इथं आलेले आहेत.
सोगी कंपनीचे मालक.
पाहू शकता इकडे आमचे दाजी येतं.
हे हे गाडीचा टाक ना अगोदर बिचारायचं.
टाकला टाकला चंद्रेश मुंडे घेऊन येतोय. ज्यादा मतलब होत नाही लय.
घे बरं अगोदर.
पाऊस चालूच आहे, पाऊस उघडायलाच तयार नाही. काय भारी सीन दिसतोय.
रामकृष्ण हरी
पाऊस येतय पाऊस.
काय आपल्याला देवाने आपल्याला गरीब बनवलंय.
हा,
हा
श्रीमंताचा व्हायचं तर कुणाला आहे? असंच बरं आहे.
असंच बरं आहे. श्रीमंत होऊन काय करणार आहे?
काहीच नाही.
श्रीमंत बी लय त्याला झोप येत नाही, झोप नाही. ते आपण तिथंच राहावं लागेल.
होय मिस्त्री.
एखाद्या वासाची टेन्शन नाही.
तुमचं काय म्हणणं आहे?
सुनील सुनील काय म्हणतोय? श्रीमंत होऊन करायचंय काय? आपलं गरीबच बरं आहे. याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
लग्न कसं होईल?
हा
लग्न कसं होईल?
आमच्यासारखे गरीब भेटते ती.
हा?
असा फिरून लाव बाळा.
लग्न कसं होईल पैसा नसल्यावर?
नको.
ते मुंडा असं नागोबाने आहे ते तिथं.
करा नाही हा?
होय सुनील, गरीबाला गरीबाची भेट.
हा हा.
गरीब कुठं राहिले आता, पैसेच पाहिजे.
पैशाशिवाय लग्नच होत नाही का आता?
हा.
आता मालच मागायला लागले.
आता मालच पाहिजे. ऊस तोडणार बी असलं तर म्हणते पोरीला चांगलंच द्या, पैसा पाण्यावाला. बरोबर आहे का नाही?
तुम्हाला काय लाफा बिफा काय मुंडा?
इथून मुंडेवरती देतो आपण आता. काय गिराय रे? चला आता आपला एक मुंडा राहिला शेवटचा, तो आता मी घेऊन जातो.
नाही काय म्हणणार?
काय झालं?
हा.
जेवली नाही, पाणी मागायला.
आले गप त्याचं काय तिथे ते त्याचं काय
जेवण करतो, व्हिडिओ बघत बघत जेवण. आम्हाला आपली प्ले कमी गाळायला म्हणून आता हे बाथरूम आणि ते खोलावं लागत तिथं. तोडली का रे चावी? पट्टी तोडली फिर
नाही. आणि फटाक.
आमच्या चॅनलला मराठी शिकायची.
तो पण हे झाल्यावर झाला.
हा ना.
अरे.
कोणाचा काय?
कोणाचं काय आणि कोणाचं काय आणि तुमचं काय? टाइम पास कर रहा है, खाली घूम रहा है इधर उधर. इसको बोला था ऊपर का जो प्लेट के बीच में जो गाबड़ी आती है वो भरने के लिए, तो हम लोग ऊपर थे, तो ये अभी इधर इधर घूम रहा था. ये ये देखो अभी भाग रहा है. ये बाथरूम में छुपा के बैठा था.
थोड़ी लगेगा ना.
ये देखो अभी कैसा भाग रहा है, हथौड़ी लगेगा, चाबी लगेगा.
ये देखो, ये भी घूम रहा था.
ये ये भी देखो, ये इधर ही खड़ी है. हम लोग ऊपर काम कर रहे थे, ये ये उधर बाथरूम में छुपा था और ये इधर बाथरूम में छुपी है. ऐसे काम करते, क्या करने का. सकते मिस्त्री तो चाललं गाडी धुवायचं काम वॉशिंग इथं. आपल्याला काय धुवायची नाही, आपण कालच धुतली होती, आज परत तेवढीच खराब होऊन गेली. गाडी खराब व्हायला टाइमच लागत नाही. तर चला आता निघूया.
घरी.
हां.
जाऊ घरी आता, झालं की.
सुट्टी झाली.
हम्म.
आता भेटू उद्या.
उद्या भेटू.
Bye bye.
Bye bye.